तर त्याला शूटिंग करू द्या. सप्रेम जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मी संजय गाडे, माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली, पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांतदादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा सातारा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतो. आज आपण सांगली येथे पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली या ठिकाणी आहोत. सातारा जिल्ह्याचा आरपीआयचा जिल्हाध्यक्ष सांगली जिल्ह्यामध्ये नेमकं करतोय काय हा प्रश्न उपस्थित होणं अपेक्षितच आहे. विषय तितकाच गंभीर आहे. एकोणीस तारखेला एकोणीस तारखेला एक अबला महिला स्वतःवर बलात्कार झालेला आहे धीराकडून आणि दुसऱ्यांदा पुन्हा शारीरिक संबंधाशी मागणी केली आणि त्याला नकार दिला म्हणून इतर लोकांना एकत्र बोलवून त्या बलात्कार पीडित महिलेला विषारी औषध पाजून जीवे मारण्याचा प्रयत्न केला गेला होता. त्याबाबतची तक्रार कराड पोलिसांमध्ये एकोणीस तारखेला रात्रीच्या पावणे दोन वाजता दाखल करण्यात आलेली आहे. खरं म्हटलं तर सायंकाळी सहा नंतर पहाटे पाच वाजेपर्यंत कुठल्याही महिलेला पोलीस स्टेशनला थांबवायचं थांबवायचं नाही किंवा थांबू द्यायचं नाही हा नियम असताना सुद्धा नियम कुठला पाळायचा, नियम कुठला मोडायचा, ही सगळी मोडामोडी जोडाजोडी करण्याचा अधिकार पोलीस खात्याला असल्यामुळं सदर पीडितेचा जबाब आणि तक्रार रात्री एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनं कराड पोलिसांनी नोंद केली. त्यामध्ये त्या महिलेवरती बलात्कार केल्याचं नमूद केलेलं आहे आणि तिला जीवे मारण्याचा प्रयत्न केला म्हणून सात लोकांना त्यामध्ये आरोपी केलेला आहे. गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल होतानाच संबंधित पोलिसांची मानसिकता दिसून येत होती की या पीडितेचा गुन्हाच दाखल करून घ्यायचा नाही, कारण या पीडितेचा जो नवरा आहे तो भोळसट स्वभावाचा आहे. ही एक जमेची बाजू की त्याला जसं सांगितलं जाईल तसं तो बोलतो. बायकोच्या विरोधात जरी शिकवलं ती बायकोच्या विरोधात बोलायला तो सुरुवात करतो. असा भोळसट तो नवरा आहे. सदर महिला ही गोसावी समाजातली पीडित महिला आहे. त्या महिलेच्या मुलीला इतर मुलांना सांगून शिकवून त्या पीडित महिलेच्या विरोधात पद्धतशीर तिच्या धीरानं उभं केलं होतं आणि तक्रार दाखल करून घ्यायची कराड पोलिसांची मानसिकता नसतानाही केवळ रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियानं हा विषय लावून धरल्यामुळं संबंधित पोलीस स्टेशनला रात्री पावणे दोन वाजता तक्रार दाखल करावी लागली. तक्रार दाखल केल्यानंतर संबंधित महिलेनं अनेकदा सांगितलं होतं की या आरोपींना तात्काळ अटक करा, माझ्या जीवाला धोका आहे. कारण ज्या ज्या वेळेला त्या महिलेला पोलीस चौकीला बोलवलं गेलं त्याचा क्रमप्राप्त आपल्याला सांगतो. आदल्या दिवशी ही महिला साताऱ्यात येऊन मला भेटली होती आणि सगळी कर्म कहाणी सांगितली तिच्या नातेवाईकांसह की माझ्यावरती असा असा प्रसंग बेतलेला आहे, माझ्यावरती बलात्कार झालेला आहे आणि मला न्याय पाहिजे म्हणून मी आमच्या सातारा शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय मस्के साहेबांकडे सगळं मह-, सदर महिलेला घेऊन गेलो. थांबा जरा, गाडी जाऊ दे. सदर महिलेला मस्के साहेबांच्या समोर बसवल्यानंतर मस्के साहेबांनी सगळा प्रकार ऐकून घेतला आणि मस्के साहेबांनी सांगितलं की हा गुन्हा, हा प्रकार कराड पोलीस चौकीच्या हद्दीत घडल्यामुळं हा गुन्हा कराड पोलीस चौकीला आपण दाखल करायला सांगू. मस्के साहेबांनी अगदी सर्वतोपरी काळजी घेतली. पी सी आरची गाडी बोलून दोन महिला कॉन्स्टेबल त्या पीडितेसोबत देऊन पी सी आरच्या गाडीनं मस्के साहेबांनी सदर पीडित महिलेला कराड पोलीस स्टेशनला दाखल केलं. त्याच्यावर मस्के साहेबांनी सांगितलं होतं, गुन्हा नोंद झाल्यानंतर कराड पोलिसांची गाडी, त्यांची पी सी आर गाडी सदर महिलेला ती सांगती त्या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी पोचवेल म्हणून. मात्र त्याच वेळेला महिलेला अनुभव वेगळा आला. ज्या पी सी आर गाडीने गेली ती कराड सातारा पोलिसांची पी सी आरच्या गाडीनं सोडला आणि परत माघारी आली. रात्री पावणे दोन वाजता सदर महिलेचा बलात्काराचा गुन्हा नोंद झाल्यानंतर कराड पोलिसांनी पी सी आरच्या गाडीतून सदर महिलेला, अबला महिलेला सातारला पोहोचवणं अपेक्षित असताना तुला कसं जायचं आहे तसं जा, तिकडे उभी राहशील तू, तिकडे उभी राहशील, तुला कसं जायचंय तसं जा, ही भूमिका पोलिसांनी घेतली. आणि लाजिरवाणी बाब म्हणजे सदर पीडित महिला रात्री दोन वाजल्यानंतर कराड पोलीस स्टेशनमधून येणाऱ्या हायवेपर्यंत पायी चालत आली. ती पायी चालत येत असताना संशयित आरोपी हे तिचा पाठलाग करत होते, तिला दमदाटी करत होते, जीव्या मारण्याची धमकी देत होते, तक्रार माघार घेण्यासाठी दमदाटी करत होते. तरी ती महिला जीवाच्या आकांताने भीत कराड पोलीस स्टेशन ते हायवेला रात्रीच्या अडीच पावणे तीनच्या दरम्यान आली. हायवेला आल्यानंतर भेटायला ट्रक पकडून ती साताऱ्यामध्ये आपल्या आईच्या तिथं पोहोचली. म्हणजे एखाद्या अबला महिलेवरती घडलेला प्रसंग, त्या प्रसंगामध्ये पोलिसांनी दिलेली वागणूक, संशयित आरोपी खुलेआमपणे पोलीस स्टेशनला थांबून तुला जीव मारू गुन्हा माघार घेऊन पोलिसांच्या समोर सांगत असताना पोलीस जर बाग्याची भूमिका घेत असतील तर संबंधित अबला महिलेचं खच्चीकरण होणार आहे की तिचं मनोधैर्य उंचावणार आहे, हे विचारण्यासाठी कुठल्या ज्योतिषाची गरज असे मला वाटत नाही. ती महिला खोटंच बोलती, ती महिला लबाडच आहे. म्हणजे हा जावई शोध पोलिसांनी नेमका कसा लावला हा त्यांचा त्यांनाच माहिती. मात्र गुन्हा दाखल झाल्यानंतर सदर महिलेनं चार ते पाच वेळा ज्या ज्या वेळेला पोलीस चौकीला बोलवलं त्यावेळेला सांगितलं की संबंधित आरोपी पोलीस चौकीमध्ये आहे, त्यांना अटक करा, माझ्या जीवाला धोका आहे. मात्र पोलिसांच्या दप्तरी सदर आरोपी आढळून येत नाहीत. त्याचं कारण सातारा पोलिसांना आरोपी सापडतच नाहीत. कारण पोलीस समोर आले की साताऱ्यातले आरोपी शक्तिमान बनतात आणि गायब होतात आणि पोलिसांना दिसतच नाही. हा शक्तिमान सारखा प्रकार सातारा पोलिसांच्याच बाबतीत नेमका कसा घडतो, कराड पोलिसांच्याच बाबतीत नेमका कसा घडतो, या बाबतीची सविस्तर माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख साहेबांना आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी आणि कार्यकारिणी समोर बसून सगळ्या गोष्टीचं विश्लेषण करणार आहोत.
तो प्रकार झाला. एकोणीस तारखेला गुन्हा नोंद झाला. वीस तारखेपासून संबंधित महिलेनं पोलीस अधीक्षक सातारा, कराड पोलीस चौकी, गृहमंत्री यांना निवेदन देऊन मागणी केलेली की माझ्या जीवाला धोका आहे, या आरोपींना अटक करा. तिचे अर्ज पोलीस चौकीला स्वीकारत नाहीत म्हणून तिनं आर पी डी करून रजिस्टर पोस्टानं गृहमंत्री, सातारा एस पी आणि कराड पोलीस स्टेशनला हे अर्ज पाठवलेत. मात्र अद्यापही त्या आरोपींना अटक केलेली नाही. त्याचा परिणाम उलटा झाला. आज तारीख किती आहे? आठ ना? काल सात तारीख सदर महिला तिच्या गावी गेली कराडला. तेव्हा तिला कळलं की तिच्या दिरानं तिच्या मुलांना, तिच्या नवऱ्याला घेऊन मुंबई गाठलेली आहे, घराला कुलूप लावलेलं आहे. ही मुलगी राहणार कुठं? पीडित महिला राहणार कुठं? कारण मनोधैर्य योजनेतनं तात्काळ पुनर्वसन करणारी यंत्रणा ही पूर्णपणे झोपलेली असल्यानं तात्काळ मदत काय त्या महिलेला भेटू शकली नाही. त्यामुळं त्या महिलेनं स्वतःच्या आत्याच्या घरी जाणं पसंत केलं. कडेगावला सदर महिला आत्याच्या घरी राहिली. मात्र संशयित आरोपी हे त्या महिलेच्या पाळतीवरच होते, तिच्या शोधावरच होते. काल सात तारखेला संध्याकाळी त्या महिलेला विषारी औषध पाजल्याचा त्रास होऊ लागल्यानं, पोटा दुखू लागल्यानं ती दवाखान्यात चालली होती. आत्याच्या मुलाला घेऊन दवाखान्यात गेली. दवाखान्यातून माघारी येत असताना सदर महिलेला संबंधित आरोपीने रस्त्यात अडवलं फोर व्हीलर गाडी घेऊन आणि त्या मुलगीला गाडीमध्ये कोंबून पळवून नेण्याचा प्रयत्न करत होते. मात्र सदर महिला तिच्याबरोबर असताना तिचा आत्याचा मुलगा यांनी नकार दिल्यामुळं संबंधित आरोपीने तिच्या आत्याच्या मुलाला बेदम मारहाण केलेली आहे आणि त्या मुलीच्या अंगावरती एक दंडावरती चाकून मोठा वार केलेला आहे. दुसरा वार त्या मुलीच्या गळ्यावर करणार होते, मात्र तिनं हात उंचावल्यामुळं मुलीच्या पाठीमागं मानेच्या खालच्या बाजूला एक मोठी जखम झालेली आहे. जवळपास पंधरा टाके त्या पोरगीच्या मानेच्या पाठीमागं पडले पाटाणीवरती आणि हाताला आठ ते दहा टाके पडले. हा गंभीर चाकू हल्ला संबंधित संशयित आरोपींनी केलेला आहे. याबाबतची गंभीर दखल घेऊन कालवा झाला म्हणून आजूबाजूचे सगळे रात्री तिथं जमा झाले. अकराच्या दरम्यान पी सी आर गाडी बोलवली. संबंधित रक्तबंबाळ अवस्थेत मुलीला तिथून सिव्हिल हॉस्पिटलला पाठवलं. Kadegaon civil hospital Kadegaon civil हॉस्पिटलमधून सदर पेशंट रेफर केलं गेलं इकडं सांगली रुग्णालयात आणि आज मी तिला सदर मुलगी ही सांगली रुग्णालयामध्ये औषध उपचार घेते आहे. सांगली रुग्णालयाचे कर्तव्यदक्ष डीन माननीय गुरव साहेब यांच्याशी प्रत्यक्ष मी भेटलो, त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी सांगितलं तुम्ही काळजी करू नका, मुलगी धोक्यातून बाहेर आलेली आहे, तिच्या तब्येतीची पुरेपूर काळजी घेतली जाते. खरं म्हटलं तर सांगली जिल्ह्याचे जे डीन आहेत गुरव साहेब, प्रशांतजी गुरव यांचं मनपूर्वक आभार. आभार एवढ्यासाठी मानायचं की सातारा जिल्ह्याला सुद्धा आमच्या क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा ग्रामीण रुग्णालय आहे आणि मेडिकल कॉलेजला आमच्या डीन भेटला होता चव्हाण नावाचा. तो चव्हाण नावाचा डीन होता का मिलिटरीचा गव्हर्नर होता हेच कळत नव्हतं. किमान पंचवीस बॉडीगार्ड मिलिटरीमॅन हे त्याच्या दिमतीला होते. तर म्हणजे तो पिसाळलेला डीन भेटला होता. मात्र सांगली जिल्ह्यातल्या रुग्णालयातला डीन जो भेटला तो खरोखर माणसाळलेला डीन आहे, सर्वसामान्यांमध्ये वावरणारा डीन आहे.
त्या डीनने आम्हाला शाश्वत केलेलं आहे की मुलीच्या जीवितास धोका होणार नाही. त्यांनी त्या ठिकाणी बंदोबस्त वाढवलेला आहे. मात्र पुन्हा एकदा प्रश्न अधोरेखित होतो, बलात्काराचा गुन्हा दाखल झाल्यानंतर जर कराड पोलिसांनी तात्काळ त्या आरोपींना अटक केली असती तर यदा कदाचित आज त्या महिलेवरती हा प्रसंग ओढवला नसता. एका बलात्कार झालेल्या महिलेवरती ज्यावेळेला जीवघेणा हल्ला होतो, तिची मनाची मनस्थिती काय असेल, तिची मानसिकता काय असेल, तिचं दुःख काय असेल, तिचा वेदना काय असतील, या मात्र कराड पोलिसांना कळतील असं मला वाटत नाही. कारण कराड पोलिसांच्या समोरच जर प्रत्येक आरोपी शक्तिमानसारखा गायब होत असेल तर त्या कराड पोलिसांना दोष देण्याचा अर्थ नाही. एस पी साहेबांना आम्ही विनंती करणार आहे की साहेब, कराड पोलीस स्टेशनचा किमान स्टाफ बदला. ज्यांनी या प्रकरणामध्ये हलगर्जीपणा केलेला आहे त्यांची डिपार्टमेंट इन्क्वायरी लावा. ज्यांनी अद्याप आरोपी पोलीस चौकीमध्ये फिरत असताना अटक केली नाही तर त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करा. कारण फक्त सातारा जिल्ह्यातच नव्हे, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये महिला भयभीत आहेत, महिला असुरक्षित आहे आणि प्रत्येक महिलेला वाटतं या अगदी पंचायत समिती सदस्यापासून मंत्र्यापर्यंत हे नागडं सरकार आहे आणि नागड्या सरकारमध्ये महिलेला न्याय भेटणं अपेक्षित नाही. कारण हे नागडं सरकार गाईला वाचवा आणि बाईला नाचवा या वृत्तीचं हे नागडं सरकार असल्यामुळं सातारा जिल्ह्यासह अख्ख्या महाराष्ट्रातल्या माता भगिनी ह्या धोक्यात आहेत, त्यांची आबरू धोक्यात आहे. याची खबरदारी माता भगिनीला तुम्हालाच घ्यावी लागणार आहे. आणि विशेषतः गोसावी समाजाला नम्र निवेदन आहे, जात पंचायत करून बलात्काराचे आणि खुनाचे प्रकरण निकाली काढण्यापेक्षा दोन वर्ष अकरा महिने दोन वर्ष अकरा महिने आणि सतरा दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अहोरात्र कष्ट करून संविधान लिहिलेलं आहे, राज्यघटना लिहिलेली आहे, कायदा लिहिले आहेत आणि त्याच्यामध्ये शंभर टक्के कायदे हे महिलांच्या बाजूने केले. कारण चातुर्वर्ण व्यवस्थेमध्ये मनुस्मृतीमध्ये कुत्र्या मांजरापेक्षा शूद्रादी शूद्रापेक्षा महिलेला तुच्छतेची वागणूक होती. त्या महिलेला समांतर पातळीवर आणण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी कायद्यात सन्मानपूर्वक शंभर टक्के बाजू महिलांची दिलेली असताना जात पंचायतला गोसावी समाजानं बळी न पडता कायदेशीर मार्गाचा अवलंब करावा आणि बलात्कार करून जीवे मारण्याचा खून करण्याचा प्रयत्न करणाऱ्या लोकांना फासापर्यंत पोहोचवावं, एवढं नम्र निवेदन करून रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.